Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर बघा, आज आली स्टॉलवरती, आंघोळ वगैरे करून आली मस्त की. आंघोळ तर रोजच करते म्हणा, पण केस वगैरे धुवून आली, कारण भरपूर दिवस झाले केस धुणं झालं नाही. आणि आज कसं काय धुणं झाले माहिती का? मानसी पप्पा आलेत आणि त्यांनी मला मदत केली आहे, तेव्हा जाऊन मला केस वगैरे धुवायला भेटले. तर त्यांनी डबे वगैरे आणले आपलं आणि ते पाणी वगैरे टाकलं मस्त आणि टेबल वगैरे आणला, लावला, त्याच्यावर डबे ठेवले आपलं ना. माझ्या पप्पाने टेबल वगैरे आणला मस्त, थोडंसं मदत झाली. पाणी वगैरे टाकलं, पाणी बॉटल भरून ठेवल्या आणि मी मस्त <laughs> आरामाने चाय बनवला, थर्मासमध्ये ओतला. काही डिश वगैरे राहिलं होतं, चम्मच वगैरे राहिलं होतं ना, तर ते घेऊन आली आरामात. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं माहिती आहे का, मी कधीच पावडर लावत नाही आहे चेहऱ्याला, पावडर वगैरे कधी लावत नाही आहे, पण आज पावडर वगैरे लावली आणि आरशात पाहिलं नाही परत, म्हणजे एकदा लावली ते पाहिलं, नंतर नाही पाहिलं. तर ना इकडे आल्यावर माझे पप्पा बोलले, "अरे बापरे, एकदम पावडर लावली." तिथे दोन कस्टमर पण होते, लेडीज होत्या, पोहे खात होत्या त्या. तर पाहते पाहते तर काय मी पाहिलंच नाही, मी आपलं ओढणीला पुसलं. एक तर कधीच पावडर लावत नाही आणि इकडून तिकडून लावलं ना तर ते पण जास्त झाले आहे. म्हणलं आज ओव्हर मेकअप केला मी. मेकअप काय नाही केलं, फक्त आपलं केसच धुतले, बाकी काय नाही, जे आहे तेच आहे डेलीचं. वेळच भेटत नाही आहे, कारण माझा हात दुखतो ना, त्याने हळूहळू करावं लागतं आणि मग उशीर होऊन जातो बोलता बोलता. तर असा आजचा दिवस, असं आजच्या दिवसाची सुरुवात झाली. दुपार कशी होईल, संध्याकाळ कशी होईल हे माहिती नाही आहे. आशा करते की चांगली व्हायला पाहिजे आणि चांगली गिऱ्हाईक यायला पाहिजे. आज काही जास्त बनवलं नाही, थोडं थोडंसंच बनवलं आज पण. पोहे पाव किलोच बनवले आणि साबुदाणा पण थोडाच बनवला. इडल्या डेलीसारखंच बनवलं, थोडं थोडंसं, जास्त काय बनवत नाही, कारण काल ना पूर्ण मेंदूवडे ना एक का दोनच प्लेट गेली, बाकी सगळे मेंदूवडे घरीच खाल्ले आम्ही. चार पाच जणांनी ना सगळे मेंदूवडे घरीच खाल्ले, कारण ती ना गिऱ्हाईक आलं ना तिचं किरकिर चालू असते आणि एकदा किरकिर का केली ना तर गिऱ्हाईक होत नाही आहे. तर आजचा दिवस, कालचा दिवस असा गेला, आशा करते आजचा दिवस चांगला जावा. तर माहिती आहे का, आज नेल पॉलिश वगैरे लावली, काल मोंटूने लावून दिली आणि बोलला, "मम्मी, बांगड्या घाल, बांगड्या घाल." त्या बांगड्यांना खूप बांगड्या आहेत, त्या 3-4 डझन आहेत, ते एक साईडला टाकलेले आहे मी हँगरमध्ये आणि त्यांना सारखे सारखं वाजतात, फुटतात, त्यासाठी ना मी घालतच नाही आहे. आणि त्या जो दोन तीन बांगड्या आहेत त्यांना एकदा बांगड्यावाला आला होता, खूप छान बांगड्या होत्या त्याजवळ ना, त्याजवळ मी बांगड्या घेतल्या. तर त्या भरपूर दिवस गेल्या, फुटतच नव्हत्या आणि सहज करून पाहिलं ना तर त्या ॲल्युमिनियमच्या निघल्या. मला वाटलं काचेच्या आहेत का. मला एवढा राग आला ना, मी त्यांना बांगड्या फेकून दिल्या डायरेक्ट, अशा दाबल्या हाताने आणि फेकून दिल्या. बांगड्याच नाही आहे. मग ओळखीचे येतात जातात, बोलतात बांगड्या का आणि त्यांना असं वाटतं का माणसाच्या पप्पाचं माझं भांडणच वगैरे झालं का काय माहिती.
तर त्यासाठी ना मी आपला आज वॉच घातले मग, की त्यांना असं वाटतं का मी भांडणच झाले का, बांगड्या फुटल्या का, माझ्या पप्पांनी मला मारून मारून बांगड्या फोडल्यात का, असं वाटतं. म्हणून मग आज आपले ना वॉच घातले मी, म्हणलं आज वॉच घालून जाते. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं माहिती आहे का, चप्पलच घातली नाही, चप्पल घालायचं विसरून गेली आहे, चप्पल घरीच राहिली आहे. मग आल्यावर मला थंड थंड लागायला लागलं पायाला. आता तेव्हा जाऊन पाहते, अरे चप्पल कुठे आहे, पाहते चप्पलच घालून आली नाही, बिना चप्पलचीच आली आहे. तर मग मोंटू येतो आहे, त्याला बोलली मी चप्पल घेऊन ये, काय माहिती केव्हा येतो. तर अशी ना माझ्या मागे गडबड गडबड चालू असते. एक काम काही सुखानं शांततेनं होत नाही आहे, नुसती गडबड गडबड असते मनामध्ये. तर असं काय हरकत नाही आहे, गडबड केल्याशिवाय माणसाला काय आयुष्य जगता येत नाही आहे. आयुष्य जगण्यासाठी गडबडीची खूप गरज आहे. माहिती आहे का, बाजूवाली आली आणि ना हळूहळू बोलते, काय बोलायचं असलं ना तर हळूहळू बोलते लोकांना. माझं नाव सांगत पाहते. बघा तिथे आहे चालू तिचं माझं नाव सांगणं. तर असं काय हरकत नाही आहे. मला आशा करते आजचा दिवस चांगला जावं, शुभ जावं तुमचा, त्याच्यानंतर माझा. तर बस एवढंच सांगायचं होतं. पुढे काय काय होतं काय काय नाही होत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते पाहण्यासाठी असंच चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारा प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.